बालभारती इयत्ता तिसरी, त्यातील एक सुंदर कविता, प्रकाशातले तारे तुम्ही. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलवती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा, हसा मुलांनो हसा. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला, भारतभूच्या आदर्शांचा मनी उमटू दे ठसा, हसा मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता, बघा अरुण तो बाळांनो रे तुम्हा खुणवितो कसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.